गेले गेले गेले.
बंद पडणार का?
तासाभरच तेवढा व्हिडिओ करायला येतोय.
हे बस, चला बस बस. आम्ही निघालोय मित्रांनो राशिवड्याला. राशिवड्या इथं पाणी आलेलं आहे आणि वरच्या घराजवळ काय, आणि बघूया आता पाणी कमी झाले का नाही.
आई
इकडलं कर, इकडलं इकडलं कर,
इकडचं का इकडचं
इकडलं कर,
चालू केले शिवशाही
इकडे कर, इकडे दाखव, रस्त्यावरलं दाखवू नको, इकडे दाखव.
दाखव तिथलंच दाखवायला.
अरे निम्म इकडे कर की कॅमेरा बरोबर. हा मित्रांनो पाहू शकता तुम्ही पाणी. मी आलोय परत येते आणि पाणी भरपूर आता रस्त्यावरच यायच्या मार्गात आहे. तरी आता पावसाने विश्रांती दिलेली आहे. इकडे कर रे,
थांबवा.
थांबवा लावली ना.
ओहो हो केवढा लांबपर्यंत आहे बघा की.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही पाणी.
लागता नाही लागत.
एकच मिनिट मिनिट केलास. हा आहे कोल्हापूर परिते रोड आणि भोगावती रंकाळा, रंकाळ्याला जातो हा रोड.
कोल्हापूर राधानगरी, कोल्हापूर राधानगरी हाय राधानगरी कोल्हापूर.
बर बंद कर. चला आता पुढे जाऊया, पुढे बघूया.
चला चला पुलाव पुलाव पुलाव
धरणावर पुलावर बघूया. बंद कर.
तिकडनं घ्या चला
हे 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 घे, हे हे दाखव, हे दाखव, हे दाखव की इथलं प्रवेश बंद म्हणून.
तेच की दाखव. पुलाव पाणी आलाय.
मित्रांनो आता आपण आलोय राशिवड्याच्या पुलावर परिते येथे आणि तुम्ही पाहू शकता आता पूर बघण्यासाठी प्रत्येकजण जात आहेत.
अया
पुढे घे की
घेतला की
पुढे जरा असं कॅमेरा इकडे पाणी दाखव, पाणी पाहू शकताय. इकडे दाखव,
पाणी लेट आले बघा की.
नाही का वाढलं, हे कमी झाले वाटतं.
ना ना लेट आले. हे बघा बघा तरी केवढं जवळ आले पाणी.
नाही कमी झाले. राशिवड्यात जायला
येतंय.
हे आहे मित्रांनो भोगावती नदी. आता राधाण्याचे दरवाजे पडल्यामुळं भरपूर पाणी आलेलं आहे. आणि हा आहे राशिवडीकडे जाणारा रस्ता, पाहू शकताय. पुढे चल, पुढे मोठी घे, ठीक मोठी घे.
मोठी घेऊ.
ठीक आहे, ठीक दाखव.
हा, ते कोण दाखवणार?
काय नाही, पाणी बघायला तो
ते कोण दाखवणार?
राशीवडे चालू आहे वाटतं. घराकडे ये काय, राशीवडे चालू आहे की
काय बघा तरी इकडे तिकडचं एक घर, तिकडचं पाणी आधी त्यात.
घराकडे ये ना. इकडे दाखवा लागला इथला, इकडं पाणी दाखवून इकडे. पण राशिवड्याचा आता मोकळा झालेला आहे, बरंच मोकळा रस्ता झालेला आहे राशीवड्याचा.
हा,
हा नाही नाही जाणार नाही, जाणार नाही,
चालत चालत गाडी नाही जाणार, चालत जातोय.
गाडी नाही जाणार बाळा, जाणार नाही.
हा,
ते गुडघ्याभर पाणी आहे.
चालत जायला पाहिजे.